सुस्वागतम. श्री अंबिका माता भजनी मंडळ, शुक्रवार पेठ, पुणे सर्व शिव आणि दुर्गप्रेमींचं सहर्ष स्वागत करीत आहे. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळ यंदाच्या वर्षी सादर करीत आहे Pratapgadacha Ransangram. तळपत्या समशेरीच्या धारेसारख्या झळाळत्या स्वातंत्र्य लक्ष्मीचं दान महाराष्ट्राच्या पदरात टाकणारे छत्रपती श्री शिवराय यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार वंदन. शिवरायांच्या कारकिर्दीतला एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे अफजलखानाची स्वारी. कोण होता हा अफजलखान? आदिलशहाच्या दरबारातला एक श्रेष्ठ सेनापती, धर्मवेडा, क्रूर, कपटी, अहंकारी, सहा साडेसहा फूट उंच, धिप्पाड देहाचा, सामान्य हशमापासून आपली कारकीर्द सुरू करून प्रमुख सरदाराच्या पदाला पोहोचलेला, शहाजी राजांना अटक करून बेड्या घालून विजापुरात आणणारा आणि शिवरायांचा मोठा भाऊ संभाजीराजे यांच्या मृत्यूला कारणीभूत झालेला, भोसले कुटुंबाशी हाडवैर बाळगणारा अफजल खान. जावळीचा प्रांत मोठा मोक्याचा, जावळी मारल्याविना राज्य साधत नाही एवढं त्याचं महत्त्व. म्हणूनच शिवरायांनी पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन्नला जावळीवर स्वारी केली आणि मोऱ्यांचा पूर्ण पराभव करून जावळी ताब्यात घेतली. महाबळेश्वरच्या पश्चिमेला असणाऱ्या भोरप्या डोंगराचं महत्त्व ओळखून महाराजांच्या आज्ञेनं अर्जोजी यादवांनी तिथे किल्ला बांधला, प्रतापगड. अफजलखान वाईचा सुभेदार होता. जावळी हा भाग वाईच्या सुभ्यात येत असल्यानं अस्वस्थ झालेला अफजलखान सीवा सीवा म्हणजे बिशाद काय, चढे घोड्यानिशी जिवंत कैद करून घेऊन येतो अशी वल्गना आदिलशाही दरबारात करून अफजलखान एप्रिल सोळाशे एकोणसाठ मध्ये विजापूरहून प्रचंड मोठी फौज घेऊन निघाला आणि वाईत पोहोचला. खानाच्या प्रचंड सैन्याशी उघड उघड प्रतिकार करणं शक्य नव्हतं. तसंच लढाई आपल्या प्रदेशात नको म्हणून राजे सुद्धा अकरा जुलै सोळाशे एकोणसाठला राजगडावरून प्रतापगडावर आले. राजांच्या सैन्यानं खानाच्या सैन्याला कुठेच विरोध केला नाही. त्यामुळे राजांची ठाणी बिनविरोधच खानानं काबीज केली. त्यामुळे राजांचं सैन्य आणि राजे एकदमच डरपोक आहेत अशी खानाची समजूत झाली. राजांनी मोठ्या मुत्सद्दीपणे खानाच्या भेटीसाठी प्रतापगडाची निवड केली. याचं कारण जावळीचं जंगल आणि डोंगर रांगा.
वाई पाचगणी महाबळेश्वर या मार्गानं जाताना आधी पसरणीचा घाट, पाचगणीचं पठार, महाबळेश्वरचं विस्तृत पठार आणि रडतोंडी घाट लागतो. नंतर कोयनेच्या खोऱ्यात शिरलो की समोरच बाराशे फूट उंचीचा प्रतापगड उभा ठाकतो. प्रतापगडाच्या बाजूनं मोठी सपाटी कुठेच नाही. शिवाय महाबळेश्वरहून येताना कोयना ओलांडणं भाग पडतं. गडाची पश्चिम बाजू अतिशय दुर्गम आहे. कोयनेच्या खोऱ्यातून उतरणारे पारघाट आणि आंबेनळी घाट ताब्यात असले की गडाला वेढा देणं अत्यंत कठीण आहे. उलट शत्रूचीच कोंडी होईल हे राजांना चांगलंच ठाऊक होतं. खानाला देखील याची कल्पना होती. त्यामुळे खानानं राजांना सला करून मारण्याचा डाव रचला. खानाचे वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आणि राजांचे वकील गोपीनाथ पंत बोकील यांचा वाटाघाटीचा सिलसिला सुरू झाला. आम्ही खानाला घाबरतो तेव्हा खानानंच जावळीत यावं हा मुद्दा राजांनी लावून धरला. शिवाजी हा अगदीच मामुली पुंड असणार असा त्याचा समज झाला होता आणि खानानं शिवाजीला जिवंत धरून आणण्याची प्रतिज्ञा केली असल्यामुळे त्याला जावळीत उतरणं भागच होतं. पावसाळा संपला आणि खानानं वाई सोडली. राजांनी खानाचा येण्याचा मार्ग मोकळा केला आणि इतर वाटा बंद केल्या. पंधरा सोळा हजार सैन्य, हत्ती, तोफा आणि इतर सामग्रीसह तायघाट, गुरेघर, लिंगमळा या वाटेनं महाबळेश्वर आणि पुढे रडतोंडीच्या घाटानं कोयनेच्या खोऱ्यात उतरून जावळी ते पार या गावाच्या कोयना नदीच्या काठाकाठानं त्याच्या सैन्याचा तळ पडला. राजांनी खानाच्या सैन्याची इथे उत्तम व्यवस्था ठेवली होती. पंतांनी परत खानास विनंती केली की राजा आपणास घाबरतो, आपणच पुढे येऊन गडाखाली त्याला भेटावं. खानाचा देखील वेळ जात होता. कालापव्यय झाल्यास दरबारात अप्रतिष्ठा होणार म्हणून अखेर खानानं गडाच्या पायथ्याशी भेट घेण्याचं कबूल केलं. प्रतापगडाच्या पायथ्याशी आपल्या प्रभाव क्षेत्रातच भेट घ्यावी असं राजांनी पूर्वीपासूनच निश्चित केलं होतं, कारण प्रतापगड आणि जावळीच्या भौगोलिक परिस्थितीचा पूर्ण लाभ उठवून खान आणि खानाचं जास्तीत जास्त सैन्य कापून काढणं सोयीचं गेलं असतं. अशा प्रकारे भेटीचा दिवस ठरला.
मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी शके पंधराशे एक्क्याऐंशी, गुरुवार दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, वेळ दुपारी तीन प्रहरची म्हणजेच दोन ते चार या दरम्यानची. महाराजांनी देखील भेटीच्या जागेची आणि आपल्या सैन्याची लपून राहण्याची चोख व्यवस्था केली होती. गडावर फक्त हजारभर सैन्य होतं. जनी टेंबाच्या उत्तर दक्षिण अंगाच्या डोंगर सोंडांमध्ये गर्द झाडीच्या घळीत कान्होजी जेधे, बांदल, शिळीमकर यांना ठेवलं होतं. खानाचं सैन्य जनी टेंबाकडे येऊ लागल्यावर त्यांना रोखणं, गडाच्या वाटा रोखणं, महाराजांना अटक झाल्यास त्यांना सोडवणं आणि कोयनेकाठच्या खानाच्या सैन्यावर हल्ला करणं हे त्यांचं काम होतं. गड ते भेटीची जागा यामध्ये हिरोजी फर्जंद यांना चाळीस पन्नास सैनिकांसह ठेवलं होतं. खानाच्या सैन्याला गडाकडे येण्यापासून रोखणं आणि खानाच्या फौजेवर हल्ला करणं हे त्यांचं काम होतं. जनीचं टेम ते महारवाड्याचं टेम यांच्यामधल्या दरीत झाडीत चार पाचशे पायदळ लपवून ठेवलं होतं. पारघाटात किनेश्वर इथं मोरोपंत पिंगळे यांना तीन चार हजार पायदळासह ठेवलं होतं. त्यांनी पारघाट रोखायचा आणि पारजवळच्या खानाच्या सैन्यावर हल्ला करायचा अशी त्यांच्यावर जबाबदारी होती. आंबेनळी घाटात रानकडेसर इथे नेताजी पालकर यांना घोडदळासह ठेवलं होतं. सूचना मिळताच या घोडदळानं जावळीच्या सैन्यावर हल्ला करून थेट वाईच्या खानाच्या मुख्य तळावर हल्ला करायचा होता. रडतोंडीच्या घाटात बाबाजी भोसले घोडदळासह होते. खानाच्या जावळीतील सैन्याला वाईकडे जाण्यापासून रोखणं आणि पारवरच्या खानाच्या सैन्यावर हल्ला करणं हे त्यांचं काम होतं. शामियान्याच्या दरवाजात राजांनी शिंग वाजवणारा शिंग्या ठेवला होता. राजांनी हत्यार चालू केलं की शिंग फुंकायचं. तो आवाज ऐकला की किल्ल्यावरच्या तोपचींनी तोफा डागायच्या आणि तोफांचा आवाज झाला की प्रत्येकानं सूचनेप्रमाणे हालचाली सुरू करायच्या, अशी रणनीती महाराजांनी आखली होती. प्रतापगडाच्या आग्नेयेला जनीचं टेंब आहे. ह्याच्या तीनही बाजूंना मोठ्या घळी असल्यानं दुर्गम आहे. माथ्यावर थोडी सपाट जागा असून ती पायथ्याकडून दिसत नाही, मात्र गडावरून स्पष्ट दिसते. गडावरून इथे माराही होऊ शकतो. अशा जनीच्या टेंबावर राजांनी भेटीचा शामियाना उभारला. भेटीचा तपशील ठरला.
खानाचं सर्व सैन्य जावळीतच राहील. खानानं एकट्यानं सशस्त्र भेट घ्यावी. सोबत दहा सशस्त्र हशम आणि दोन तीन सेवक बरोबर घ्यावेत. परंतु हे सैन्य भेटीच्या जागेपासून बाणाच्या टप्प्यावर ठेवावं. आदल्या रात्री राजांनी सर्व सहकाऱ्यांना प्रोत्साहन दिलं आणि आपापली कामगिरी चोख बजावण्यास सांगितलं. जाऊन येऊ, पण कदाचित वाकडे झाले तरी घाबरे न होता शत्रूस बुडवून संभाजी राजांस पुढे करून स्वराज्य वाढवावे. राजांचं हे बोलणं म्हणजे राजाचा आदर्श आहे. आणि भेटीचा दिवस उजाडला. खानानं भेटीच्या अटी डावलून पंधराशे हशम सोबत घेतले. पंतांनी सुरुवातीस त्यास हरकत घेतली नाही, परंतु खान असं करेल याची राजांना पूर्वीपासूनच कल्पना होती. जनीच्या टेंबाच्या पायथ्याशी खाडाच्या खोंडात खान आल्यावर पंतांनी राजा धास्त खाईल, माघारी गडावर जाईल, भेट होणार नाही असं सांगून प्रसंगावधानानं ही तुकडी मुख्य सैन्यापासून अलग आणि अडचणीच्या जागी ठेवली. खान शामियान्यात आल्यावर राजांनी सय्यद बंडाला दूर केलं. आता शामियान्यात केवळ राजे आणि खान होते. खानानं राजांना आलिंगन देण्याच्या बहाण्यानं कट्यार चालवली, पण अंगात असलेल्या चिलखतामुळे राजे बचावले आणि राजांनी आपल्या जवळील वाघनख आणि बिचवा चालवून स्वतःला सोडवून घेतलं. राजांनी आणि त्यांच्या अंगरक्षकांनी सय्यद बंडा, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आणि खानाच्या सर्व अंगरक्षकांना ठार मारलं आणि संभाजी कावजीनं जखमी खानाचं डोकं उडवलं आणि महाराज आपल्या सर्व अंगरक्षकांसह गडाकडे निघाले. इकडे राजांनी केलेला वार पाहताच शिंगवाल्यांनी शिंग फुंकायला सुरुवात केली आणि गडावरील तोफा गरजू लागल्या.
सूर्य अस्ताला जाऊ लागला होता. खानाच्या खाड्याच्या खोंडातील पंधराशे सैनिकांना काही कळायच्या आत कान्होजी जेधे, बांदल, पासलकर तसंच बिरोजी फर्जंद, शिळीमकर यांच्या सैन्यानं त्यांच्यावर हल्ला चढवला. खानाचे बरेचसे सैनिक मारले गेले, काही जखमी झाले तर काही पळून गेले. मोरोपंत पिंगळ्यांनी पारघाटातून येऊन प्रथम या सैन्यावर हल्ला चढवला आणि त्यांनी स्वतः मुख्य फौजेसह पार येथील खानाच्या सैन्यावर हल्ला केला. खानाच्या इथे असणाऱ्या तोफांचा काहीही उपयोग झाला नाही. खानाच्या सैन्याला काही कळायच्या आत मोरोपंतांनी तीनही बाजूंनी हल्ला केला. इकडे नेताजी पालकर रानकडेसर इथून घोडदळासह निघाले. रघुनाथ बल्लाळ आत्रेंच्या हाताखाली सैन्याची एक तुकडी देऊन त्यांनी खानाच्या जावळी येथील फौजेवर हल्ला केला. या सैन्यानं एकाएकी हल्ला करून खानाच्या सैन्याची धुळधाड उडवली. नेताजीनं स्वतः त्वरेने पुढे जाऊन महाबळेश्वर घाटातील बाबाजी भोसलेंना कुमक पुरवून चोवीस पंचवीस मैलांचं अंतर रात्रीत काटून खानाच्या वाई येथील मुख्य छावणीवर पहाटे अनपेक्षित हल्ला केला. खानाच्या सैन्याची पळापळ सुरू झाली, परंतु परका मुलूक, चहूकडे काळाकुट्ट अंधार, वाटा ठाऊक नाही, कुठेच पळायची सोय नाही, त्यामुळे खानाच्या सैन्याची प्रचंड वाताहत झाली. या लढाईतून राजांना प्रचंड लूट मिळाली. राजांनी देखील अफजलखानाच्या वधाचा विजयोत्सव साजरा न करता लगबगीनं स्वराज्य विस्तार करून पुढील अठरा दिवसात कोल्हापूरपर्यंतचा सर्व मुलूख, अकरा किल्ले, एकोळपर्यंतचा भाग आणि अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी पन्हाळा जिंकला आणि स्वराज्य वाढवलं.